नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 6 मार्च आणि 6 मार्चला दररोज सकाळी आपण 6:30 वाजता आपण पाहतो मस्तपैकी हा उपक्रम सुरू केलाय, जेणेकरून सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी. ठीक आहे, एकूण प्रश्न असतात 20, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे, आजचा कालचा प्रश्न पाहूया आपण. यंदाचा ऑस्कर पुरस्कार 25 कितवा सोहळा आहे? तर उत्तर आहे 97वा सोहळा आहे. ठीक आहे, ओके. चल, आजचा पहिला प्रश्न, भारत टिंबटिंब आशिया योगासन स्पर्धेचे आयोजन करणार आहे. कितव्या स्पर्धेचे आयोजन करणार आहे? तर दुसऱ्या स्पर्धेचे आयोजन करणार आहे. ठीक आहे, दुसरी आशियाई योगासन स्पर्धा 29 व 31 मार्च दरम्यान नवी दिल्लीतील इंदिरा गांधी स्टेडियममध्ये होणार आहे, ज्यामध्ये 16 देश सहभागी होतील आणि ऑलिम्पिक काउन्सिल ऑफ एशिया पाठिंब्याने आयोजित या कार्यक्रमाचे उद्दिष्ट आंतरराष्ट्रीय स्तरावर योगासनाचा प्रचार करणे हा आहे. ऑलिम्पिक अभ्यासक्रमात योगासनाचा समावेश करण्यासाठी एक रेड मॅप तयार करण्याचे उद्दिष्ट सुद्धा आहे. ठीक आहे, उत्तर काय मित्रांनो, दुसऱ्या आशियाई योगासन स्पर्धेचे आयोजन होणार आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो दुसरा प्रश्न पाहूया. तोरखम सीमा क्रॉसिंगवर सुरक्षा दलामध्ये गोळीबार झाल्याने कोणत्या दोन देशामध्ये तणाव वाढला आहे? तर लक्षात ठेवा, पाकिस्तान अफगाणिस्तान दरम्यान हा तणाव वाढलेला आहे. ठीक आहे, बघा लक्षात ठेवा, पाकिस्तान काय अफगाणिस्तान. ठीक आहे, सीमा चौकीच्या बांधकामाच्या वादामुळे क्रॉसिंग दीर्घकाळ बंद असताना 3 मार्च 25 रोजी ही घटना घडली आणि पाकिस्तान अफगाणिस्तान दरम्यान दोन देशांमध्ये तणाव आता वाढलेला आहे. नेक्स्ट तिसरा क्वेश्चन, भारताने कोणत्या देशामध्ये तांबे आणि कोबाल्टच्या उत्खननासाठी 9000 चौरस किमीचा ब्लॉक सुरक्षित केला आहे? तर लक्षात ठेवा, तो देश आहे झांबिया सोबत आपल्या भारताने तांबे आणि कोबाल्टच्या उत्खननासाठी 9000 चौरस किलोमीटरचा ब्लॉक सुरक्षित केलेला आहे. ठीक आहे, सध्या जागतिक स्तरावर तांब्याची मागणी वाढत आहे. ऑब्व्हियसली वाढणार मित्रांनो, कारण की इलेक्ट्रिक वाहनांच्या वाढीमुळे आणि स्वच्छ ऊर्जा तंत्रज्ञानामुळे ही झाली आहे. भारत, चीन, अमेरिका सारखे देश सुरक्षित पुरवठा साखळी स्थापन करण्याला प्राधान्य देत आहेत, कारण की जेणेकरून इलेक्ट्रिक वाहन आणि स्वच्छ ऊर्जेसाठी तांबा हा खूप इम्पॉर्टंट भाग झालेला आहे सध्या. ठीक आहे, हा भारतातील देशांतर्गत तांब्याचे उत्पादन कमी होत आहे. 23-24 मध्ये उत्पादन 3.78 दशलक्ष टन होते, तर 18-19 मध्ये 8% कमी झाले, तुलनेत 8% कमी आहे. ठीक आहे, म्हणजे 18-19 तुलना केली तर 23-24 मध्ये 8% कमी झाले. भारताचे तांब्याचे आयातावर अवलंबित्व वाढले आहे. हा प्रदेश त्यांच्या उच्च दर्जाच्या साठ्यांसाठी ओळखला जातो. भारतीय भूगर्भीय सर्वेक्षण या शोधाचे नेतृत्व करेल. ठीक आहे, म्हणून झांबिया सोबत आपण करार केलाय तांबे आणि कोबाल्टच्या उत्खननासाठी. ठीक आहे, ओके. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, चौथा, जागतिक अर्थव्यवस्थेच्या क्रमवारीत भारताचा क्रमांक किती आहे? आता सध्या लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ते क्रमांक किती आहे? पाचवा आहे. अमेरिका पहिला, चीन दुसरा, तिसरा जर्मनी, चौथा जपान आणि पाचवा काय मित्रांनो? भारत देश आहे. हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. भारताचा क्रमांक किती आहे मित्रांनो? तर सध्या पाचवा क्रमांक आहे. ठीक आहे, ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन पाचवा. अलीकडे ऋषिकोंडा बीचवरून निळ्या ध्वजाचा दर्जा तात्पुरता कोठे मागे घेण्यात आला आहे? तर विशाखापट्टणम मध्ये मागे घेण्यात आलेला आहे. मुख्यत्वे गर्दी व्यवस्थापन आणि रहदारीशी संबंधित समस्येमुळे ब्ल्यू फ्लॅगचा दर्जा तात्पुरता मागे घेण्यात आलेला आहे. कुठे? विशाखापट्टणम मध्ये. ठीक आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे सहावा प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री एकल महिला स्वयंरोजगार योजना सुरू केली आहे? तर ती लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कोणत्या राज्याने सुरू केली आहे असा आपला सिंपलसा साधासा प्रश्न विचारला आहे. तर लक्षात ठेवा, तर उत्तर आहे महाराष्ट्र, ओडिशा आणि उत्तराखंड, नवी दिल्ली. तर उत्तर आहे उत्तराखंडाने सुरू केलेली आहे. ही योजना काय आहे? अविवाहित, परित्यक्ता, घटस्फोटित, निराधार, अपंग, एकल महिलांना 2 लाख रुपयापर्यंतची मदत दिली जाईल आणि त्यातील 75% अनुदानाच्या स्वरूपात, म्हणजेच अनुदान स्वरूपात असेल, जेणेकरून स्वतः आत्मनिर्भर बनतील आणि सर्व काहीतरी स्वतः स्वतः काही जे काही करू शकतील, असा टार्गेट आहे. उत्तराखंडाने सुरू केलेलं आहे, लक्षात ठेवा. सातवा प्रश्न, मायक्रोसॉफ्टच्या मदतीने AI आधारित प्रोजेक्ट फार्म वायबस कोठे विकसित केले आहे? तर महाराष्ट्र राज्यामध्ये विकसित केले आहे. काय आहे? बारामतीतील ऊस शेती प्रामुख्याने लक्ष केंद्रित केले. प्रभाव AI आधारित अंतर्दृष्टीद्वारे पीक उत्पादन लक्षणीय वाढ करण्यासाठी, खतांचा वापर कमी करण्यासाठी आणि पाण्याचे संरक्षण करण्यासाठी हा अहवाल दिला गेला आहे. आणि AI आधारित प्रोजेक्ट फर्म वायबक्स विकसित केले तर महाराष्ट्र राज्यामध्ये विकसित करण्यात आलेलं आहे. आठवा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच गुजरातमधील जामनगर येथे असलेल्या जगातील सर्वात मोठ्या वन्यजीव बचाव, पुनर्वसन आणि संवर्धन केंद्र टिंबटिंबचे उद्घाटन केले. तर उत्तर काय? वानतारा, लक्षात ठेवा, येथे जो उद्घाटन करण्यात आलेलं आहे. Reliance Industries Limited, Reliance Foundation यांनी स्थापन केलेली अत्याधुनिक सुविधा रिलायन्स जामनगर रिफायनरी कॉम्प्लेक्समध्ये 3500 एकरावर वसलेले आहे. वानतारा 2000हून अधिक प्रजातीमधील 1.5 लाखाहून अधिक बचावलेले प्राणी आहेत. वाह, काय मस्त पॉईंट आहे. 2000 अधिक प्रजातीमधील 1.5 लाखाहून अधिक बचावलेले प्राणी इथे आहेत वानतारामध्ये, लक्षात ठेवा, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ते कुठे? जामनगर, 3500 एकरावर पसरलेलं आहे.
ठीक आहे, नववा प्रश्न पाहतो आपण, महत्वाचा प्रश्न. प्रत्येक प्रश्न मित्रांनो महत्वाचा असतो आणि प्रत्येक प्रश्न आपण अभ्यास करणं सुद्धा गरजेचं आहे, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला पॉवरफुल काम करतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, नववा प्रश्न आपण घेतोय. कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाने MSD च्या सहकार्याने 25 मध्ये स्वावलंबिनी महिला उद्योजकता कार्यक्रम सुरू केला. आता कोणाच्या मदतीने हा कार्यक्रम सुरू केला आहे तर लक्षात ठेवा, नीती आयोगाच्या मदतीने हा कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात मित्रांनो? तर पदसिद्ध देशाचे पंतप्रधान असतात. या उपक्रमाचा उद्देश उच्च शिक्षण संस्थांमध्ये महिला विद्यार्थ्यांना उद्योजक कौशल्य संसाधने मार्गदर्शन देऊन सक्षम करणे हा आहे. कार्यक्रम भारतात भारतीय महिलांच्या नेतृत्वाखालील विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी एक धोरणात्मक पाऊल आहे. उद्दिष्ट काय मित्रांनो? स्वावलंबिनीचे प्राथमिक ध्येय तरुणीमध्ये उद्योजक मानसिकता निर्माण करणे, व्यवसायात महिलांच्या सहभागातील अडथळे दूर करण्यावर उपक्रम लक्ष देतो आणि महिला उद्योजकांच्या क्षमतांना उजाळा देऊन आवश्यक प्रशिक्षण, आर्थिक सहाय्य आणि मार्गदर्शन प्रदान करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. लक्षात ठेवा, कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाने नीती आयोगाच्या सहकार्याने 25 मध्ये स्वावलंबिनी महिला उद्योजकता कार्यक्रम सुरू केला आहे. याचा उद्देश आपण खाली बघितलं की प्रत्येक आपल्या घरात महिला जी आहे, आपली जी तरुणी आहे, ती स्वतः सक्षम बनावं आणि जेणेकरून स्वतःचा काहीतरी बिझनेस चालू करावं. ठीक आहे, ओके. 10वा प्रश्न, अलीकडे प्राणी कल्याणासाठी दिला जाणारा भारतातील सर्वोच्च प्राणी मित्र राष्ट्रीय पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तो उत्तर आहे राधेकृष्ण मंदिर हत्ती कल्याणी ट्रस्ट. प्राणी मित्र पुरस्कार सुरुवात झाली 1966 मध्ये झाली, लक्षात ठेवा. राधेकृष्ण मंदिर हत्ती कल्याण ट्रस्टला हा पुरस्कार दिलेला आहे. 11वा प्रश्न, नुकतेच मंत्री धनंजय मुंडे यांच्या पदाचा राजीनामा घेण्यात आला, त्यांच्याकडे कोणते मंत्रीपद होते हे माहित असणं आवश्यक आहे. अन्न व पाणी पुरवठा मंत्री त्यांच्याकडे होतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, याच्या अगोदर ते सामाजिक न्याय मंत्री होते, सध्या ते अन्न व आणि पाणी पुरवठा मंत्री होते, त्यांच्याकडून राजीनामा घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, 12वा प्रश्न, कविश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? मित्रांनो हा पण एक प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण की महाराष्ट्रातले काही प्रश्न असे सुद्धा पडतात. तर उत्तर आहे डॉक्टर अरुणा डेरे यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, ओके, चलो पुढे जाऊया. 13वा प्रश्न. ठीक आहे, 13 नंबरचा क्वेश्चन पाहतोय आपण, लक्षात ठेवा. भारतातील महिला उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या मंत्रालयाने स्वावलंबी उपक्रम सुरू केला आहे? तर लक्षात ठेवा, कोणत्या मंत्रालयाने सुरू केला आहे? तर उत्तर आहे कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाने सुरू केला आहे.
14वा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतेच गुजरातमधील टिंबटिंब येथे असलेल्या वंटारा हे जगातील सर्वात मोठ्या वन्यजीव बचाव, पुनर्वसन आणि संवर्धन केंद्राचे उद्घाटन कुठे केले? तर जामनगरमध्ये केलेलं आहे. पुढे 15वा, देशातील पहिली रोबोटिक सर्जरी कोणत्या ठिकाणी करण्यात आली? तर ती नागपूरमध्ये करण्यात आलेली आहे. 16वा प्रश्न, ठीक आहे, 22 वर्षीय भारतीय ॲथलेटिक कृष्णा जयशंकरने इंडोर शॉटपुटमध्ये टिंबटिंब मीटरचा टप्पा ओलांडणारी पहिली भारतीय महिला बनून इतिहास रचला. लक्षात ठेवा, कृष्णा जयशंकरने इतिहास रचलाय त्या 22 वर्षीय महिलाने की जे शॉटपुट त्यांचा गेम आहे, लक्षात ठेवा, तर 16 मीटरच्या वरती त्याने गोळा टाकलाय. प्रॉपर पाहूया, 16.3 मीटर हा फेक केलाय. ठीक आहे, आणि त्यांनी रेकॉर्ड सुद्धा खूप केलाय की ओलांडे पहिली भारतीय महिला बनून, म्हणजे 16.3 मीटर टाकणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे. ठीक आहे, अल्बुकर USA येथे माउंटन वेस्ट इंडोर ट्रॅक आणि फील्ड चॅम्पियनशिपमध्ये कांस्य पदक जिंकले. बघा, 16.3 मीटर टाकून भारतात आता रेकॉर्डच केला त्यांनी आणि प्लस त्यांनी कांस्य पदक सुद्धा कमवलेलं आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. कोणतं पदक कमवलं? कांस्य पदक कमवलेलं आहे. ठीक आहे, जाऊया पुढे आपण 17वा प्रश्न. थोडासा हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. भारतातील कोणत्या केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम म्हणून कंपन्यांना नवरत्न कंपनीचा दर्जा दिला आहे? मित्रांनो, IRFC आणि IRCTC या दोन कंपन्यांना काय दिलाय मित्रांनो? दर्जा दिलाय. ठीक आहे, लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे. IRFC लक्षात ठेवा, 25वी आणि 26वी IRCTC आहे. एकूण 26 नवरत्न कंपन्या आता देशात झालेल्या आहेत. किती? एकूण नवरत्न कंपन्या आता किती झाल्या मित्रांनो? 26 नवरत्न कंपनी झालेल्या आहेत. ठीक आहे, आपण थोडी डिटेल त्याच्याबद्दल पाहूया. भारत सरकारने इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशन आणि Indian railway catering and tourism म्हणजे IRFC आणि IRCTC नवरत्न दर्जा प्रदान केला, ज्यामुळे भारतातील 25वे आणि 26वे नवरत्न केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम बनले आहेत. ठीक आहे, हा उपक्रम आर्थिक स्वायत्ततेत लक्षणीय वाढ दर्शवतो. हो, की बाबा एखाद्या नवरत्न कंपनी दर्जा मिळाला त्याचा त्या त्या कंपनीचे टर्नओव्हर सुद्धा वाढतो, लक्षात ठेवा, आणि अधिकार मिळतात, काही महत्वाचे अधिकार मिळाले जातात, केंद्र सरकार त्यांना देतो. 18वा प्रश्न, कोणत्या देशाचे माजी कसोटीपटू रॉन डॉपर, काय नाव त्यांचं? रॉन डॉपर यांचे नुकतेच निधन झाले आहे. ते कोणत्या देशाचे आहे? तर ते साऊथ आफ्रिका म्हणजेच दक्षिण आफ्रिकेचे आहेत, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. 19वा प्रश्न, जम्मू आणि काश्मीरमधील प्रसिद्ध स्की रिसॉर्ट गुलमर्ग 9 ते 12 मार्च दरम्यान खेलो इंडिया हिवाळी खेळ 25च्या टप्प्याचे कितव्या टप्प्याचे आयोजन करण्यासाठी सज्ज आहे?
तर दुसऱ्या टप्प्याचे आयोजन करण्यासाठी सज्ज आहे. ऍक्च्युअली पाहायला गेलं हे 22 ते 25 फेब्रुवारी दरम्यान नियोजित होता, परंतु अपुऱ्या हिमवृष्टीमुळे ह्या पुढे ढकलण्यात आला आणि आता तो 9 ते 12 मार्च दरम्यान होणार आहे. ठीक आहे, खेलो इंडिया हिवाळी खेळ <coughs> दुसऱ्या टप्प्याचे आयोजन आहे. ठीक आहे, 20वा प्रश्न, चालू आर्थिक वर्षाच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत भारतातील FDI किती अब्ज डॉलरवर आला आहे? ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट महत्वाचा आहे, 10.9 अब्ज डॉलर पोहोचला आहे, लक्षात ठेवा भारताचा FDI. ठीक आहे, ओके. आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, भारतीय नौदलाने INS Guldar ही जहाज कोणत्या राज्याला देण्यात आले आहे? ऑप्शन आहे महाराष्ट्र, गोवा, केरळ, गुजरात. आपल्याला उत्तर सांगायचं आहे की बाबा याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आपण प्रत्येक प्रश्न करतो, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा असतो आणि प्रत्येक प्रश्न आपण अभ्यास करणं खूप खूप गरजेचं असतं, कारण की प्रत्येक प्रश्न कोणता प्रश्न कधी येईल हे सांगता येत नाही. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.